बघा किती सुंदर छान कलर आलेला आहे केशरमुळे. आणि जो आपण हळद खिसून टाकलेली त्याच्यामध्ये, आपल्याकडे हळदीची पानं नाहीयेत, मग आपण हळद खिसून टाकलेली आहे, पण तोच स्वाद हळदीच्या पानांचा जो येतो तोच ह्याच्यामध्ये हळदीच्या ह्याच्यामध्ये आलेला आहे. नक्की तुम्ही असं करून बघा. कसा भरगच्च आणि छान मस्त आहे, है की नाही, सुंदर असा. आणि आपण भरपूर सारण भरले त्याच्यामध्ये. आता आपण खाऊन बघूया. अप्रतिम अंजीर आणि सुकामेवा आणि मेन म्हणजे आपण याच्यात टाकले खसखस. खसखस अतिशय सुंदर लागते याच्यामध्ये, सुंदर आणि अतिशय छान. जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखींना तुमचं मनापासून स्वागत. सखींना आपल्या सर्वांचे विघ्नहर्ता म्हणजेच गणपती बाप्पा. तर आज आहे maghi ganesh jayanti गणपती बाप्पाची. तर आज आपण केलेत अंजीर घालून उकडीचे असे मस्तपैकी मोदक. तर हे बघा किती छान आणि सुंदर दिसतात. तर ते कसे करणार आहोत आपण ते आपण बघूया. हे आहे तूप. हे मी पूर्ण अख्खा नारळ घेतलेला आहे, एक वाटी आहे. जेवढा आपण घेऊ ना नारळ खाऊन तेवढाच गुळ घ्यायचा असतो, पण मी याच्याबरोबर गोडीला अंजीर घेतले म्हणून मी थोडा कमी गुळ घेतलेला आहे. एक पूर्ण नारळ मी खाऊन घेतलेला आहे. जेवढं आपण वाटीने नारळ घेऊ तेवढाच गुळ घ्यायचा असतो, पण काय केलंय मी अंजीर घेणार आहे ना म्हणून मी जरा कमी गुळ घेतलाय. आणि हे आहे आंबे मोहर दळून आणलेलं तांदळाचं पीठ आहे, कारण ह्याचा सुवासिक आणि सुंदर छान सुगंध येतो. हे अंजीर घेतलेले आहेत. आपण अंजीरचे मोदक करणार आहोत ना, तर अंजीर घेतलेले आहे, खसखस, ही बडीशोपची पावडर, ही जायफळ वेलचीची पावडर, मनुका, बदाम, काजू. तर हे सर्व आपलं होतं साहित्य. जेवढी आपण तांदळाची पिठी घेतो तेवढंच पाणी घ्यायचं असतं. तर मी हे 1.5 ग्लास मी तांदळाची पिठी घेतलेली आहे, तर मी 1.5 ग्लास पाणी घेणार आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडंसं मीठ असेल ना गोडामध्ये तर छान लागतं. आणि त्याच्यामध्येच आपण 1 चमचा तूप घालणार आहोत. दोन गोष्टी होतात, एक तर मोदक ना मस्त मऊ होतात आणि सुगंध छान येतो. आता आपण याला उकड आणून देऊया. पाण्याला छानशी उकळी आली की आपण त्याच्यामध्ये पिठी घालणार आहोत. बघा छानशी मस्त उकळी आलेली आहे. आता आपण ही त्याच्यामध्ये जे तांदळाचं पीठ आहे ते घालून घेऊया आणि त्याला छानसं असं हलवून घेऊया. ते पूर्ण पीठ आहे ना पाण्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. जर तुम्हाला वाटलं की सुक्कं झालेलं आहे तर थोडं तुम्ही वरतून पाणी टाकून मळून घेऊ शकता त्याला. आता छानसं बघा पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आपण, हे की नाही, छानशी उकड झाली. तर ही उकड आता आपण झाकून ठेवूया. एक 15 मिनिटं तरी आपण मस्त झाकूया, म्हणजे त्याला छानशी वाफ येते आणि आपलं पीठ एकदम छान होतं बघा, हे ना. तर आपण झाकून ठेवूया.
आपली उकड आता झाकून 15 मिनिटं ठेवूया. आपली उकड होतीये तोपर्यंत सर्व सुखा मेवा आहे तो आपण मस्तपैकी तुपामध्ये फ्राय करून घेऊया. बदाम, काजू आणि अंजीर हे छानपैकी आपण फ्राय करून घेऊया थोड्याशा तुपामध्ये. 1 चमचा मी तूप घेतलंय. थोडासा लालसर असा कलर येईपर्यंत आपण फ्राय करणार आहोत त्याला. म्हणजे सुगंध आहे ना, त्या ड्रायफ्रूटमध्ये सुगंध फार छान येतो. याच्यामध्येच आपण बडीशोपची पावडर, थोडीशी खसखस, खसखस फार छान लागते मोदकमध्ये, हे मनुके, ही वेलची आणि जायफळची पावडर, हे सर्व आपण छानसं मिक्स करून घेऊया. आता आपण हे थंड करायला ठेवूया. 1 चमचा तूप घेऊया, त्याच्यामध्ये आपण हा गूळ घेणार आहोत. गूळ आहे ना छानसा आपण वितळून घेऊया. आपला गूळ बघा छानसा वितळलेला आहे. थोडीशी आपण त्याच्यामध्ये खसखस घालणार आहोत, थोडीशी बडीशोपची पावडर आणि थोडीशी जायफळ वेलचीची पावडर, आणि याला छानसं मिक्स करूया. हा नारळ आपण खाऊन घेतलेला तो आपण नारळ घालून घेऊया. बारीक गॅस करूया. आता आपण याला छानसं परतून घेऊया. जेव्हा आपण ukadiche modak करतो तर त्यावेळेस कसं तो गोडवा यायला पाहिजे, कारण तांदळामध्ये गोडवा नसतो. मग गोडवा कसा येणार, तर जरा गूळ जास्त घातला ना की गोडवा छान येतो. म्हणून याच्यामध्ये जेवढ्याला तेवढा गूळ घालायचा असतो. हे बघा आपलं मस्तपैकी सारण तयार झालेलं आहे आणि ह्याच सारणामध्ये आपण जो आपण सर्व सुकामेवा होता फ्राय केलेला तो घालणार आहोत आणि मस्तपैकी याला असं परतून घेऊया. 1-2 मिनिटं परतून घेऊया. आता हे आपलं छानसं परतून झालंय, आपण थंड करायला ठेवूया. आता बघा 15 मिनिटं झालेली आहेत, तर आपण उकड काढून घेऊया एका परातीमध्ये. छानसं आहे ना उकड आहे ना मळून घेऊया. जरा थोडीशी गरम असते ना तेव्हाच मळायची, म्हणजे छान मळल्या जाते. जर तुम्हाला वाटलं सुकी आहे तर काय करायचं बघा, हे असं पाणी घ्यायचं, असं पाणी घ्यायचं, थोडासा हात लावायचा आणि असं मळून घ्यायचं. पण छान दाबून दाबून तिला एकदम मऊसूत अशी मळून घ्यायची. हे बघा आपलं मस्तपैकी मळून झालेलं आहे. तर आता काय करायचं, थोडंसं तूप घ्यायचं, आणि थोडंसं तुपाने असं मळून घ्यायचं, म्हणजे चिकटपणा येत नाही. आणि आपण एका बाउलमध्ये मस्तपैकी काढून घेऊया. तर आपण आता मोदक करून घेऊया. थोडीशी पिठी लावून घ्यायची आणि मस्तपैकी अशी गोल गोल फिरून घ्यायचं, एक वाटीसारखं करायचं छानपैकी. आता बघा छानशी अशी वाटी करून झाली. तर आपण आता पाकळ्या करूया. तर पाकळ्या करताना काय करायचं, हे बोट असं घ्यायचं, खाली दोन बोटं घ्यायची आणि ही अशी पाकळी दाबायची छानपैकी. थोडंसं पिठीचा हात लावायचा. हे बघा अशी छानशा पाकळ्या जवळजवळ लांब लांब तुम्हाला जशा येतील त्याप्रमाणे खालीपर्यंत अशा दाबून घ्यायच्या. आपण ना याच्यामध्ये मस्तपैकी सारण भरून घेऊया. 1-2 चमचे जितकं आपल्याला बसवता येईल तेवढं बसवून आपण मस्तपैकी करणार आहोत. पण तुम्हाला सांगू का, सारण जरा जास्त भरलं की जास्त छान लागतं ते. तसं दाबून घेऊया मस्तपैकी आणि असं असं गोल फिरवत एका दिशेने असं असं केलं ना की मग पाकळ्या छान येतात बघा. आणि मग या पाकळ्या आहेत ना अशा आपण उलगडून घ्यायच्या, तर आपण जेव्हा गोल फिरवतो ना तर त्यावेळेस त्या दबल्या जातात आणि आपला मोदक तयार झालेला आहे. किती बघा सुंदर आणि छान दिसतो आणि मोठा भरगच्च आहे. आता आपण असे सगळे मोदक करून घेऊया. आपल्याकडे बघा हळदीची पानं नाही, पण हे बघा ही ओली हळद मिळते, याचा सुगंध खूप छान येतो, नुसता खिसला तरी छान येतो. मग आपण काय करायचं, याला पाण्यामध्ये असं खिसायचं, म्हणजे संपूर्ण याला पाण्याचा मस्त सुगंध येणार. आणि हे बघा आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत. मी मुद्दामून मोठे केलेत कारण माझ्या मुलांना मोठे मोदक फार आवडतात आणि त्याच्यामध्ये आपण अंजीर टाकले तर अंजीर कसं आपल्याला दाताखाली व्यवस्थित आले पाहिजे म्हणून आज मी मोठे मोदक केलेले आहेत. तर आपण आता एक एक मोदक ठेवूया. हे बघा याच्यामध्ये ना आता थोडेसे आपण मोदक लावून घेतलेले आहेत. आपण दुसऱ्या फेरीमध्ये पण परत करणार, कारण मोकळे आणि सुटसुटीत ठेवले की छान उकडल्या जातात. आता आपण याच्यावरती थोडेसे केसर घालून घेऊया.
आणि आता आपण याला झाकणी टाकून ठेवूया. 10 मिनिटं याला वाफवून घेऊया. सखींनो, आता आपले मोदक तयार झालेले आहेत, आपण बघूया. बघा किती सुंदर छान कलर आलेला आहे केशरमुळे. आणि जो आपण हळद खिसून टाकलेली त्याच्यामध्ये, आपल्याकडे हळदीची पानं नाही आहेत, मग आपण हळद खिसून टाकलेली आहे, पण तोच स्वाद हळदीच्या पानांचा जो येतो तोच ह्याच्यामध्ये हळदीच्या ह्याच्यामध्ये आलेला आहे. नक्की तुम्ही असं करून बघा. तर आपण आता दुसरे आणखीन मोदक आहे ते वाफवून घेऊया आणि हे मोदक थंड करायला ठेवूया. सखीनं बघा आपले मोदक छानसे तयार झालेले आहेत मस्तपैकी. आणि आपण आज मोठे मोठे मोदक केलेले आहेत, कारण आपण त्याच्यामध्ये अंजीर घातलेले आहेत आणि मुलांना फार आवडतात असे मोठे मोदक मस्तपैकी बनवले आहेत. आपण बाप्पाला प्रसाद दाखवूया. तर सखींनो, आपले मोदक तयार झालेले आहेत, तसा मस्त भरगच्च आणि छान. तर आपण बाप्पाला नैवेद्य दाखवलेला, तर आता आपण फोडून बघूया कसा भरगच्च आणि छान मस्त आहे, है की नाही, सुंदर असा. आणि आपण भरपूर सारण भरले त्याच्यामध्ये. आता आपण खाऊन बघूया. अप्रतिम अंजीर आणि सुकामेवा, आणि मेन म्हणजे आपण याच्यात टाकले खसखस. खसखस अतिशय सुंदर लागते याच्यामध्ये, सुंदर आणि अतिशय छान. तुम्ही असे करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आपण काहीही ड्रायफ्रूट टाकून किंवा अंजीर, सुकामेवा कोणताही टाकून मस्तपैकी मोदक बनवू शकतो. आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. बघा सखींनो, गणपती बाप्पाची पालखी आलेली आहे आणि आपल्या बाप्पाच्या मूर्तीचे पण आपण दर्शन सर्वांनी घ्यावे. चला मग सर्वांनी बोलूया GanpatiBappaMorya.